आजची रेसिपी आहे पाटवडी, पारंपरिक अशी पाटवडीची भाजी मी पारंपरिक पद्धतीने बनवली आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. आजची रेसिपी विदर्भ स्पेशल आहे. विदर्भामध्ये पाहुणचारासाठी आवर्जून ही भाजी केली जाते. ही पारंपरिक सिग्नेचर रेसिपीसुद्धा आहे. तर चला सुरुवात करूया. अगोदर आपण पाटोड्या करून घेणार आहोत. त्यासाठी मिक्सरमध्ये लसूण, हिरवी मिरची, तिखट तुमच्या आवडीनुसार घ्या, जिरं, कोथिंबीर अगदी थोडीशीच घ्यायची आहे आणि पाणी न घालता जाडसर वाटण करून घ्यायचं आहे. कढईत तेल गरम झालेलं आहे, त्यात मी जे वाटण केलं ते टाकणार आहे आणि ते परतून घ्यायचं आहे. त्यात मी हिंग, हळद, चवीनुसार मीठ, आता एकजीव करून घ्यायचं आहे, परतून घ्यायचं आहे. त्यात मी 2 ग्लास पाणी टाकलेलं आहे. पाण्याला उकळी आली आहे. त्यातले मी 1 ग्लास पाणी आता एका वाटीत काढून घेणार आहे. असं केल्याने आपल्याला कमी पाण्यात आपण बेसन घेतलं ना तर गिठोळ्या होत नाही. ही टिप्स आहे. आणि ढवळतच राहायचं आहे आणि गिठोळ्या मोडतच राहायचं आहे. गिठोळ्या होऊ द्यायच्या नाही. सगळ्या गिठोळ्या मी मोडून घेतलेल्या आहेत. आता जे पाणी काढलं होतं ते त्यात टाकून घ्यायचं आहे आणि कमी गॅस करून हे मिश्रण अगदी एकजीव करून घ्यायचं आहे आणि शिजू द्यायचं आहे चांगलं. आणि त्याला 5 मिनिटाची दणदणीत अशी वाफ पण दिलेली आहे मी. आणि बघा ते एकसंध झालेलं आहे. एकसंध झाल्यावर जर समजायचं मिश्रण शिजलेलं आहे आपलं. ताटाला मी तेल लावून घेतलेलं होतं. ही प्रोसेस आधीच करून घ्यायची आहे. आणि ह्या वड्या गरम गरमच थापायच्या असतात. मिश्रण बघा अगदी गरम गरमच आहे, हाताला चटके लागत आहेत. आणि एकसारखं थापून घ्यायचं आहे. पाणीचा थंड हात लावून, पाणी लावून लावून थापून घ्यायचं आहे. आणि याच्या आता वड्या पाडून घ्यायच्या आहेत. वड्या मी डायमंड तुमच्या हव्या हव्या त्या आकाराने पाडू शकता. मी डायमंड शेपमध्ये वड्या पाडलेल्या आहेत. आणि आपल्या वड्या पण बघा किती सुंदर झालेल्या आहेत. अगदी लवचिक अशा झालेल्या आहेत, मऊसूद आणि लवचिक झालेल्या आहेत. अशाच वड्या आपल्या झाल्या पाहिजे. आता इकडे आता मी वाटण करून घेणार आहे भाजीसाठी. 2 मोठे कांदे घेतलेले आहेत, कापून भाजून घ्यायचे आहेत कांदे. कांदे आपण लालसर भाजून घेणार आहोत. अगदी ब्राऊनपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. मोठा गॅस केलेला आहे. कांदे बघा आपले भाजून झालेले आहेत. आता आपण खोबरं भाजून घेणार आहोत. खोबरं किसून घेतलेलं आहे मी, सुकं खोबरं आहे. खोबरंसुद्धा खमंग असं भाजून घेणार आहोत. खोबरं जास्त भाजायचं नाही, अगदी थोडं 2 मिनटंच भाजायचं. आता वाटण करून घेऊ आपण मिक्सरमध्ये. खोबरं टाकलेलं आहे मी, कांदा, अगदी म्हणतात ना की साधी आणि सोपी रेसिपी आहे. कांदा, लसूण, आलं, लसूणच्या 7-8 पाकळ्या घेतलेल्या आहे, 1 इंच आलं घेतलेलं आहे, कोथिंबीर घेतलेली आहे भरपूरशी आणि वाटण पाणी घालून थोडंसं बारीक मस्त वाटण करून घेणार आहोत आपण हे. आता कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्यात तेल घातलेलं आहे मी आणि जे वाटण केलं आपण आता ते वाटण टाकलेलं आहे आणि वाटण परतायचं आहे. वाटण हे तेल सुटेपर्यंत आपल्याला परतायचं आहे. मीडियम गॅस करून करून आणि ढवळतच राहायचं आहे. आता मी यात अगदी बघा मस्त झालेला तेल सुटलेलं आहे. यात मी आता मिरची पावडर, मसाला, हा घरगुती मसाला आहे माझा, हळद, धणे पावडर आणि चवीनुसार मीठ, सगळे जिन्नस परतून घ्यायचे आहे. अगदी 2-3 मिनटं आपण आता हे परत परतून घेणार आहोत. बघा मसाल्याला खूप मस्त तेल पण सुटलेलं आहे आणि आपला मसाला अगदी बघा एकजीव झालेला आहे, एकसंध झालेला आहे. आता त्यात मी पाणी घालणार आहे. आपण जे कढईत पाणी आपण ज्या पातोड्या केल्या ना, पाटवड्या केल्या ना, त्या कढईतलं तेच त्यात पाणी टाकलेलं होतं मी, तेच पाणी यात घातलेलं आहे. त्याच्यामुळे अधिक अजून चव येते आपल्या भाजीला त्या पाणी घातल्याने आणि दाटसरही होतो सार आपला. तेच पाणी मी घातलेलं आहे आणि थोडं वरून थोडंसं मिक्सरमध्ये पण पाणी घातलेलं आहे, अगदी थोडंसंच पाणी घातलेलं आहे. तुम्हाला आवडेल त्या क्वांटिटीनुसार तुम्ही भाजी बनवा. भाजीला 5 मिनटं उकळी आलेली आहे, उकळू द्यायची आहे चांगली आणि कमी गॅस करून आता मी पाटवड्या त्यात टाकणार आहे. आणि भाजीमध्ये सुद्धा ह्या पाटवड्या 5 मिनटं शिजू द्यायच्या आहेत. कोथिंबीर टाकलेली आहे वरून, बघा आहा तरी किती सुंदर आलेली आहे आणि रसासुद्धा बघा किती दाटसर झालेला आहे आपल्या भाजीचा. आपली भाजी अशी अगदी पारंपरिक पद्धतीची झालेली आहे आणि चवही तशीच आहे तिला आलेली. तर चला तुम्हीसुद्धा करून बघा. अशा प्रकारे कमी गॅस करून कमीत कमी 5 मिनटं भाजी शिजू द्यायची आहे. पाटवडीची भाजी आणि बाजरीची भाकरी हे कॉम्बिनेशन अगदी भन्नाटच आहे. तर चला तुम्हीसुद्धा करून बघा आणि साईडला थोड्याशा सुक्या पातवड्या अगदी अप्रतिम. तर चला तुम्ही जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.